नमस्कार मित्रांनो, कशी आहात? तुमचे सर्वांचे स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता झाले दुपार, तर गुड आफ्टरनून तर सर्वांना. तर आत्ताचे वाजलेले आहेत बारा. तर आपण आत्ता आलेलो आहोत फिरत फिरत, करा सकाळचं शूट करायला भेटलं नाही, आत्ता आलो होतो डबे द्यायला. बघू शकताय तर समोरचा व्ह्यू बघू शकताय, मस्त एक असं वातावरण हिरवं गार झालेलं आहे सगळीकडे. सर्व कामं बिमं चाललेले आहेत. तर आपण आत्ता आलो डबे द्यायला. तर आपलं काम अर्धवट झालेलं आहे, तर अर्ध्या ठिकाणी डबे दिलेत, आप बाकीच्या ठिकाणी डबे द्यायचेत. तर आपण समोर बघू शकताय काम चाललेलं आहे. तर आता आपण शिवसृष्टी आंबेगाव पठारच्या इथे आहे, काम चाललंय तिथं. म्हणजे जरा म्हणलं फिरावं जरा थोडंसं, कारण ब्लॉगसाठी कंटेंट पाहिजे, काय पाहिजे. तर आपण कसं काय, तर चॅनलवरती तर आपण डेली टाकणार आहे, प्रयत्न करणार आहे thirty days thirty blogs upload करायचे लॉंग. प्रयत्न करूया thirty days thirty blogs upload करण्याचे. चॅलेंज ॲक्सेप्ट करतोय मी, तरी बघूया, प्रयत्न करायचे जास्तीत जास्त, म्हणजे तीस दिवस तरी कंप्लीट ब्लॉग टाकायचे. तर अर्धवट कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे. तुझको बता दे सनम बेवफा. तर पाऊस यायला लागला आता बारीक बारीक, बघू शकताय पावसाचं. तर आता आपण आहे हायवेच्या ठिकाणी. तर सगळीकडे हिरवं गार गार झालेलं आहे, बघू शकताय. तर वातावरण पण मस्त, दिल मोसम मोसम दिल हुआ गार्डन गार्डन. तर आपण उभा राहिलेलो आहे इथं. तर मित्रांनो आपल्याला यायला आणि जायला रोड पण नाहीये, बघू शकताय अजून रोडचं काम झालं नाही. गेले दोन वर्ष झालं रोडची कामच चाललेत. तर हे आहे भाजप सरकारचं काम धंदा, असला सगळ्या रस्त्यांची वाट लावलेली आहे. बघू शकताय डोंगर किती पोखरला आहे साईडला, तर जागा सुद्धा नाही यायला. म्हणजे अजून दोन वर्ष झाले, पावसाळा आला दुसरा, तिसरा पावसाळा आला तरी अजून रोडची कामं झाली नाहीयेत. हे आहे भाजप सरकारचं काम. तर hashtag boycott of Bhajap B J P, Modi सरकार बॉयकॉट करून टाका तुम्ही, ट्रेंड चालून टाका, हॅशटॅग मोदी सरकार, भाजप सरकार हटाओ.
तर हे असला रोड भंगारजार आहे, एकदम खंगरी आहे. तर महाराष्ट्रात तर तडीपार करणार आहे आम्ही. तुम्ही पण करा तुमच्या इथनं भाजप मुक्त भारत. पूर्ण रोड खराब आहे.
हा, त्या त्याच्यानंतर एक ग्रिप सेट आहे स्प्लेंडरचे.
त्यानंतर ग्रीन.